बाळूमामाच्या नावाने चांग भलं. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. आपण आज आलेलो आहोत श्री क्षेत्र आदमापूर या ठिकाणी. कोल्हापूरपासून आदमापूर 42 किलोमीटरच्या अंतरावर आहे. 1966मध्ये वयाच्या 74व्या वर्षी बाळूमामाचे निधन झाले. त्यांच्या स्मरणात आदमापूर येथे हे मंदिर बांधलेले आहे.
Friends, welcome to Pari Queen Video. आज आम्ही आलेलो आहेत बाळूमामाला आणि तुम्हाला वाटतं असं नाही कट्टा कशासाठी घेतलाय, कारण ह्याची जी बहीण आहे आणि माझी जी बहीण आहे, तिचा बहीण ना, तिचा नवस होता की
11 किलो गहू.
जर ती छान असे आली तर मग तर
छान चांगल्यापैकी झाली तर 11 किलो गहू चरवणार.
काल आम्ही 11 किलो गहू घेतलेले आहेत आणि आता आम्ही जात आहेत मंदिरात.
बाळूमामाच्या स्मरणामध्ये आदमापूर येथे बाळूमामाचे खूप मोठे समाधी मंदिर बांधण्यात आलेले आहे. मंदिर परिसर अतिशय सुंदर आहे. मंदिराच्या समोर दोन पांढऱ्या कलरचे संगमरवरीचे हत्ती आहेत, त्याचबरोबर दोन काळ्या कलरचे हत्ती देखील आहेत. त्याचबरोबर बाळूमामाला प्रिय असलेला घोडा व मेंढी देखील, या सर्वांचे पुतळे मंदिराच्या समोर सुंदर अशा स्वरूपात उभे केलेले आहे. ते पाहून खूप छान वाटते. बाळूमामाचं मंदिर जे आहे संपूर्ण संगमरवरी दगडामध्ये त्याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. समोर खूप मोठा असा परिसर रिकामा आहे. भव्य दिव्य असा बाहेरच्या बाजूला बसण्यासाठी भक्तांसाठी व्यवस्था केलेली आहे. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर व सुटसुटीत आहे. मंदिरात जाण्यासाठी दोन मार्गांचा उपयोग केला जातो. उजव्या साईडचा जो मार्ग आहे तो रेग्युलर मार्ग, म्हणजे रेग्युलर आपण उजव्या साईडनं मंदिरामध्ये आत जाऊ शकता, परंतु यात्रेच्या वेळेस जर गर्दी असेल तर लोखंडी पुलाच्या साईडनं जो पलीकडचा रस्ता आहे त्या बाजूने दर्शनासाठी आतमध्ये सोडले आहे. आता आपण उजव्या बाजूचा जो रस्ता आहे त्या रस्त्याने आतमध्ये मंदिरात प्रवेश करतोय आणि दर्शनासाठी आतमध्ये जातोय. आतून देखील मंदिर अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य आहे. खाली इथं समोरच बाळूमामाची पालखी जी आहे ते झाकून ठेवलेली होती, त्याचं आपण दर्शन घेतलं आणि पुढं गेलो. मंदिरामध्ये गेल्यानंतर आतमध्ये गाभाऱ्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ शूटिंग किंवा मोबाईल अलाउड नाही आहे. तुम्हाला मोबाईल बंद करूनच आतमध्ये दर्शनाला जावे लागते. त्यामुळं बाहेरची जेवढी शक्य आहे तेवढी दाखवण्याचे शूटिंग, तेवढं शूटिंग करून मी तेवढं दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. बाहेरच मेन गाभाऱ्यात प्रवेश करण्यापूर्वी बाहेर सुंदर असा पितळ्याचा घोडा जो आहे त्याचे दर्शन घेऊन मेन गाभाऱ्यात आपण प्रवेश करतो. आतमध्ये शूटिंगला अलाउड नसल्यामुळं LEDमध्ये जी शूटिंग दाखवली जाते ती थोडीशी शूटिंग करून मी तुम्हाला दाखवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. जेव्हा दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो, बाहेर पडल्यानंतर लगेचच समोर दत्तगुरूचं आपल्याला दर्शन होतं. समोर बाहेर आल्या आल्या दत्तगुरूचं मंदिर आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी धान्य देखील देऊ शकता, म्हणजेच तुम्ही अन्नदान करू शकता. गहू, ज्वारी, तांदूळ, साखर अशा स्वरूपामध्ये तुम्ही इथं काहीही धान्य देऊ शकता. माझ्या बहिणीची मुलगी पिहू जेव्हा हॉस्पिटलमध्ये होती, तिला कावीळ झाला होता आणि तिला काचेच्या पेटीमध्ये टाकले होते, तेव्हा नवस बोलला होता की माझी बहिणीची मुलगी जर सुखरूप काचेच्या पेटीतून बाहेर आली तर मी 11 किलो गहू देईल. असे हे भक्ताच्या हाकेला धावून येणारे आणि भक्ताच्या नवसाला पावणारे बाळूमामा म्हणून आम्ही या ठिकाणी माझ्या बहिणीने आणि भाऊजीने 11 किलो गहू अन्नदान म्हणून दिले. आपण जेव्हा तिथं अन्नदान करतो त्यानंतर त्या ठिकाणाहून आपल्याला थोडंसं वंजळभर धान्य, त्याचबरोबर प्रसाद आणि बाळूमामाचा भंडारा दिला जातो. असे हे बाळूमामा भक्ताच्या नवसाला पावणारे आणि भक्ताच्या हाकेला धावून येणारे आदमापूर येथे आपल्यासाठी बसलेले आहेत. बाळूमामाच्या मंदिराच्या समोरचा परिसर अतिशय सुंदर आणि सुटसुटीत आणि स्वच्छ असा आहे. तुमच्या मनात एखादी जर इच्छा असेल तर बाळूमामाच्या मंदिरासमोरच एक झाड आहे आणि त्या झाडाच्या साईडला एक गोल राऊंड सिमेंटचा बांधलेला आहे. जर तुमची मनातली इच्छा तुम्ही बोलायची आणि 1 रुपयाच्या कॉईनवर किंवा 5 रुपयाच्या कॉईनवर तुम्ही बाळूमामाचा भंडारा टाकून तो कॉईन तिथे चिटकवायचा. जर तुम्ही तो कॉईन चिटकवला आणि तुमचा कॉईन जर चिटकला तर तुमच्या मनातील इच्छा बाळूमामा नक्की पूर्ण करतील. बाळूमामाच्या मेन गाभाऱ्यामध्ये बाळूमामाची सुंदर अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर त्यांच्या उजव्या हाताला त्यांच्या गुरूंची मूर्ती आहे आणि डाव्या हाताला विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचं आपल्याला दर्शन होतं. बाहेरचा परिसर खूप सुंदर आहे आणि बाळूमामांविषयी सुंदर सुंदर असे वाक्य तिथं लिहिलेले आहेत.
तुम्हाला असं वाटत असेल की ही म्युझिक कशामुळे वाजते, तर एका भक्ताला बाळूमामाच्या कृपेनं कन्या प्राप्त झाली होती, म्हणजेच मुलगी झाली होती. खूप वर्षापासून त्यांना बाळ नव्हतं आणि बाळूमामाच्या कृपेने त्यांना मुलगी झाली. त्यामुळं त्यांनी हौसाने या ठिकाणी बाळूमामाच्या परिसरामध्ये बँडबाजा लावून त्या मुलीला दर्शनासाठी आणलं होतं. या ठिकाणी हे जी मोठी इमारत दिसतीये तुम्हाला, ती बाळूमामाच्या नावाने इथं खूप मोठं हॉस्पिटल जे आहे ते चालवलं जातं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायची झाली तर या ठिकाणी बाळूमामाचा भंडारा असलेलं ताबीज भेटतं. तुम्ही जर तिथं गेलात तर अवश्य हे ताबीज खरेदी करा, कारण जेव्हा हे ताबीज तुम्ही गळ्यामध्ये घालता तेव्हा कसलीही नकारात्मक शक्ती किंवा वाईट ऊर्जा किंवा करणी बाधा, कसलीही वाईट बाधा तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळं हे जे ताबीज आहे ते तुम्ही अवश्य घ्या आणि गळ्यामध्ये बांधा. हे बाहेरच्या दुकानामध्ये ते ताबीज अवेलेबल आहे. आम्ही देखील सगळ्यांसाठी इथं ताबीज खरेदी केले. त्याचबरोबर बाळूमामाला अतिशय प्रिय असलेल्या घोंगड्या देखील इथं तुम्हाला मिळतील. हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते, हे सगळ्यांसाठी आम्ही ताबीज घेतलेले आहेत. आणि बाळूमामाला प्रिय असलेल्या घोंगड्या ज्या आहेत ते तुम्ही देखील इथं त्या देखील तुम्ही खरेदी करू शकता. लांबून लांबून आलेले भक्त बाळूमामाची आठवण म्हणून किंवा बाळूमामाची शिदोरी म्हणून ताबीज व घोंगड्या इथं अवश्य खरेदी करतात. आम्ही ताबीज खरेदी केलं, त्याचबरोबर गाडीत लावण्यासाठी बाळूमामाचं छान फोटो असलेलं सुंदर असं लटकन देखील घेतलं. साईनं कडे, पिहूसाठी एक छोटीशी डॉल, हे सर्व आम्ही या ठिकाणी खरेदी करून मग पुढे गेलात. परीसाठी देखील आम्ही एक किचन आणि गळ्यात बांधण्यासाठी ताबीज घेतलं. आता बघा परी साईला म्हणतीये कशी, दाखव दाखव.
मला काय सांगतो?
साई दाखव.
अगं थांब.
बाळा, चला आता तुला काय घ्यायचं इथंच घे पटकन.
हे दाखवा.
लवकर मग.
एक डमरू बघ, चल मग.
कोणतं डमरू?
दाखवा.
डमरू.
हे दाखव ना साई.
नाही इथं डमरू.
हे बघा आम्ही
कुठे बाळा, नाही ना.
आहे तुमच्या घरावरचं?
असं घेतलंय.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळूमामाच्या मंदिरातील की आपण कुठल्याही मंदिरात गेलो तर गुलाल किंवा भंडारा जो आहे तो सगळीकडे तुम्हाला पडलेला दिसेल, ते भंडारा आपल्या पायाखाली येतो. परंतु बाळूमामाच्या या ठिकाणी भंडारा आणि ते तुम्हाला ठेवण्यासाठी विशेष जागा.